साठी ही खूप उपयुक्त अशी पर्स आहे. खूप साधी सोपी आहे आणि पटकन होणारी पर्स आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. आता पर्स बनवण्यासाठी माझ्याकडे हे दोन काठ होते, ते मी एकमेकांना जोडले आहेत. त्याचं माप सांगते मी, 12 इंच बाय 6 इंच आहे आणि त्याला आतल्या बाजूने कॅनव्हास लावून वरती अस्तर लावून चारी बाजूने शिवून घेतलं आहे. ठीक आहे. आता काय करायचं, इथं जे 6 इंचाची हे आहे ना, तिथे आपण चेन लावणार आहे. हे बघा, आता ही चेन आहे ना, ती अशी उघडी ओपन करायची आणि ती अशी शिवून घ्यायची. शिवून झाल्यावर आतल्या बाजूने दुमडायची आणि ह्या बाजूला पण आपण चेन लावून घेणार आहोत. चला तर मग आपण चेन शिवून घेऊया. हा आता रनर घालून झालेलं आहे माझं. आता आपण आहे ना हे उलट करूया. तर उलट केल्यानंतर आहे ना इथे अशी शिलाई मारून घ्यायची आपल्याला सरळ. सरळ आहे ना आपण शिलाई मारून घेऊया. ठीक आहे. आता दोन्ही बाजूला शिलाई मारून झाली आहे. आता हे जे कोपरे आहेत ना ते काय करायचे, असे हे करायचे आणि इथे 1 इंचावर आपण शिलाई मारणार आहोत. 1 इंच मार्किंग घ्यायचं, अशी इथं शिलाई एक शिलाई मारायची, दोन्ही बाजूला असं शिलाई मारून घ्यायची कोपऱ्यावर आणि इथे पायपिंग करून घ्यायची. ठीक आहे. इथे 1 इंचावर मार्किंग करून शिलाई मारायची बरं का दोन्ही कोपऱ्यांवर. खूप पटकन अशी म्हणजे 5 मिनिटातच बनते ही आणि खूप सोपी अशी पर्स, छोटीशी ही पर्स आहे. तुम्ही छोटं म्हणजे आपला जे हँड पर्स असते त्याच्यामध्ये कॅरी करायला ही खूप छान अशी बॅग आहे, पर्स आहे. हो का, तुम्हाला नक्कीच आवडेल. कशी वाटली? हो का, छान आहे ना. आणि बेस पण तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा झालेला आहे. हे जे कोण आहेत ना नीट असे बाहेर काढायचे म्हणजे ना एकदम व्यवस्थित असं छान दिसतं. कशी वाटली मग, आवडली ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.